veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
चांदूर रेल्वे शहरात थोर पुरुषांना मानवंदना देऊन मोठ्या थाटात एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जागतिक छायाचित्र दिन संपन्न झाला. जागतिक छायाचित्र दिनानिमित्तानं चांदूर रेल्वे तालुक्यातील फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्रपरिवारातर्फे Shyam park, bypass road, Chandur railway येथून श्रावण शुभ पर्वाच्या सोमवाराला सर्वप्रथम चंद्रशेखर आझाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन व हारार्पण करून चांदूर रेल्वेतून बाईक रॅली काढण्यात आली. त्यानंतर यशवंत लॉन्स येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कॅमेराचं पूजन करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमकरिता अध्यक्ष म्हणून युवक काँग्रेसचे अध्यक्ष परीक्षितभाऊ जगताप उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून एम बी न्यूजचे संपादक मंगेशभाऊ बोबडे, अतुलभाऊ उज्जैनकर उपस्थित होते. हे सर्व फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्रांनी जागतिक छायाचित्र दिनानिमित्ताने आपापले मनोगत मांडले. चांदूर रेल्वे तालुका फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर मित्र परिवारचे संजय कोल्हे, राजभाऊ वडतकर, विजय कोल्हे, राकेश जैन, राजीव शिवणकर, सचित सोनोने, प्रमोद सोनोने, वरुण मालवीय, शुभम गवई, सुमित माहुलकर उपस्थित होते व हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता या सर्वांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन राजीव शिवणकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन हिमांशू कडू यांनी मांडले.